या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur. संशयाचे धुके असताना डॉक्टर सोनाली झाली गायब. न्यूरोफिजिशियन डॉ.शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येच्या 15 दिवसानंतरही नाट्यमय घडामोडी थांबण्याचे चिन्ह काही दिसत नाहीये. डॉक्टर सोनाली आणि त्यांचे वडील डॉक्टर दिलीप जोशी यांनी 2 दिवसापासून सोलापूर सोडल्याची चर्चा आहे. दोघेही भारत सोडून गेल्याचीही कुजबूज कर्मचाऱ्यांमध्ये वाढली आहे. डॉक्टर दिलीप जोशी यांचा मुलगा अमेरिकेत आहे, त्यामुळे ते दोघे अमेरिकेला गेल्याचेही काही जण सांगत आहेत. डॉक्टर सोनाली आता या मुंबई येथे स्थायिक होणार आहेत, त्यामुळेच ते गेले असल्याचेही काही कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. तर दुसरीकडे डॉक्टर सोनाली ही या 30 मे नंतर OPD पाहणार आहेत, असेही काही कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे. या सर्व चर्चा असताही ते नेमकं गेले कुठे याचा कोणालाही थांगपत्ता नाही आहे. डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येप्रकरणी संशयित आरोपी मनीषा मुसळे माने ही सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. मनीषा हिच्यासोबत अजून कोण सामील आहे याचा तपास करावयाचा असल्याचे पोलिसांनी न्यायालयात सांगितलं होतं, परंतु मनीषा हिच्या पलीकडे तपास गेला नसल्याचेही दिसत आहे. डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येसाठी कौटुंबिक कलह देखील असल्याची चर्चा होती. त्यातच मनीषा हिच्यानंतर ज्यांच्यावर सर्वात जास्त संशयाचे धुके होते त्या डॉक्टर सोनालीच आता गायब झाल्याची चर्चा आहे. डॉक्टर सोनाली यांच्याकडे पोलिसांनी कोणती चौकशी केली, त्यांची चौकशी पूर्ण झाली आहे का, त्या सोलापूर सोडून जाऊ शकतात का, असे अनेक प्रश्न आता सोलापूरकरांना पडले आहे.